नाशिकमध्ये एंट्री केल्यानंतर तिथून पुढं सप्तशृंगीचा प्रवास सुरू झाला आणि ह्या सप्तशृंगीचा मार्ग आहे. आता सप्तशृंगी गडाकडे जाण्याच्या कमानीतून एंट्री करत आहोत आम्ही. अशा तऱ्हेने आमची एंट्री सक्सेसफुल झालेली आहे आतमध्ये. आणि आता सप्तशृंगी गडावरती कसं कसं काय काय निवास केला तो दिसणारच. तत्पूर्वी आम्ही खाली तिथं पायथ्याशीच, गडाकडे जायच्या आधी पायथ्याशीच आम्ही इथं चहा केला. हा आमचा दुसरा चहा. रामभक्ती निवासमध्ये मी फ्रेश झालो, तिथं रूम घेतलेली, फ्रेश झालो आणि पटकन संध्याकाळीच होती आणि मग गडाकडे आम्ही निघालो. इतकं धुकं बघितलं असालच तुम्ही, इतकं धुकं पडलेलं होतं तिथं, म्हणजे 7, 7:15च्या दरम्यान भयानक धुकं पडलेलं. असं महाबळेश्वरपेक्षाही लोकेशन एकदम छान दिसत होतं. सगळीकडे धुकं, काहीच दिसत नव्हतं. आणि हा आता गडाकडे जाण्याचा मार्ग आहे. आम्ही पायऱ्याने गेलो होतो, लिफ्टनं काही आम्ही गेलो नव्हतो गडावरती, पायऱ्या चढून गेलेलो. 420 पायऱ्या आहेत. प्रत्येक पायरीला असं त्यांनी लिहिलेलं आहे कितवी पायरी आहे ती, म्हणजे 10-20 पायऱ्या चढल्यानंतर लिहिलेलं आहे. आणि हा आतमध्ये गडातला म्हणजे सप्तशृंगी मंदिरातला हा फोटो आहे, लाईनमध्ये उभे होतो तेव्हाचा फोटो आहे हा. अप्रतिम असं दर्शन आम्हाला सप्तशृंगीचं झालं. म्हणजे एरवी आम्ही फोटो जसं सप्तशृंगीला बघितलं त्याच्यापेक्षाही साक्षात मूर्ती इतकी सुंदर आहे सप्तशृंगीची की असं मन मोहून टाकती आणि खूपच छान दर्शन झालं. एका दादानं मला तेवढा व्हिडिओ करून दिला तो सप्तशृंगीचा. माझी उंची पोचत नव्हती, पुढे गेल्यानंतर लक्षात आलं की तिथं गडबड होईल म्हणून आधीच केला, त्या बिचाऱ्यानं करून दिलं आहे. छान म्हणजे दृश्य आहे सप्तशृंगीचं आणि प्रत्यक्षात तिची मूर्ती खूपच अप्रतिम आहे. असं मन भरून येते मूर्ती बघितल्यावर, एक वेगळीच मनशांती पण मिळते, असं बघतच राहावं असं वाटतं. आणि दीपावलीमुळे कसं झालेलं, सजावट पण खूप सुंदर होती. सप्तशृंगी मातेचा विजय असो. दीपावलीचा पाडवा असून देखील मंदिरात प्रत्येक देवदर्शनाची इतकी भयंकर गर्दी होती, इतकी भयंकर गर्दी होती. आम्ही पायऱ्या चढून गेल्यामुळं म्हणजे आमची लाईन, पायऱ्या चढून जाणाऱ्यांची लाईन खूप कमी होती आणि जे लिफ्टनं आले होते त्यांना वाटलं लगेच दर्शन करून आपण लिफ्टनं परत जाऊ लगेच. ती लोकं इतक्या लाईनमध्ये मोठ्या होती, पण एवढंच की तिथं जास्त वेळ आम्हाला राहावं लागलं नाही. एक तासाभरात आमचं देवदर्शन झालं. अरे एक तासात आम्ही गड उतरून खाली आलो देखील आणि पटपट आवरलं. म्हणजे गर्दी होती भरपूर, खरं पायऱ्या चढून जाणाऱ्या माणसांना पटकन एंट्री व्हायची, कारण की तिथं काय पायऱ्या चढून जाणारी माणसं खूप. आणि ती लिफ्ट अशी म्हणजे वेगळ्या प्रकारची आहे, पुढं व्हिडिओ तुम्हाला दिसेलच. ती वेगळ्या प्रकारची लिफ्ट असल्यामुळे माणसांना उत्साह होता त्या लिफ्टमध्ये बसण्याचा. 120च्या आसपास काहीतरी त्याचं हे होतं, रेट होता ते लिफ्टचा पर पर्सन.
मग आम्ही म्हटलं, आम्ही काय पैशाचा विचार केला नव्हता, पण लिफ्ट आम्ही गाडीत दिवसभर बसून आधी 13-14 तास प्रवास झालेला, ते ते गाडीत बसायचं म्हणजे ते परत सीटवर बसायचं अक्षरशः नको वाटत होतं. म्हणून आम्ही म्हटलं तर थोडंसं पाय मोकळे करण्यासाठी चालतच जाऊया. वाटलं येताना की बाबा खूपच त्रास झाला आपल्याला, तर येताना लिफ्ट नाही यायचं असा विचार करून आम्ही गड चढलो होतो. पण गड चढताना काय वाटलंच नाही आणि उतरताना पण वाटलं नाही, पण उतरून पूर्ण पायऱ्या खाली आल्यानंतर मात्र हातपाय आमचे थरथरायला लागले, चालायला जमना एवढं थरथरायला लागले. पायऱ्या उतरेपर्यंत काही नाही जाणवलं. हे बघा आता ही मूर्ती किती सुंदर दिसते बघा. हे आता व्हिडिओत इतकी सुंदर दिसती, पण प्रत्यक्षात म्हणाल तर इतकं भारी वाटते. सप्तशृंगीच्या मंदिरात या गाभाऱ्यात इतकं सुंदर वाटते. आणि दर्शनासाठी सुद्धा असं काय ढकलाढकली ओढाओढी करत नाहीत कोण, एकदम व्यवस्थित दर्शन घेऊ देतात, फोटो व्हिडिओ सुद्धा करायला देतात. म्हणजे असं काही अडवणूक नाही अजून तरी तिथं, काय कुणाला कुणी अडवलं नाही. प्रत्येकजण असं टिपत होतं, बाहेरून टिपत होती आणि बाकी दर्शन घेणारे आतून घेत होती. पण मूर्ती दिव्य भव्य असल्यामुळं कसं व्हायचं, बाहेरून थांबलं तरी तिचा फोटो व्हिडिओ व्यवस्थित अगदी करता यायचा. फक्त ते हलवाहलीमुळं जरासं आमचं इकडं तिकडं झाले, ते आमच्या ह्यांना काय करता आलेलं नाही व्हिडिओ. पण छान झालं आहे, दर्शन झाले छान, ह्याच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि नंतर तुम्हाला दिसेलच आता आम्ही काय काय आणि केले पुढं, कसं कसं गोंधळ घातला आहे, कसं मंदिर होतं. मेन म्हणजे गोंधळ घातले तेच राहून देता. मंदिर कसं आहे, मंदिर पूर्ण डोंगराच्या आत आहे, म्हणजे खूप उंच डोंगरावरती आहे.
आता कडे जात आहोत.
आणि मंदिराचं शिखर वगैरे असं तुम्हाला बाहेर काहीच दिसणार नाही. सगळं हे बघा आता हे मंदिर आले, हे मंदिर पूर्ण असं डोंगराच्या सपाटच मंदिराचं शिखराचा आकार दिलेला आहे ग्रिलनं. पण मंदिर म्हणजे अगदी पूर्ण म्हणजे पूर्ण डोंगराच्या आत मंदिर आहे ते. खूप मोठा परिसर आहे मंदिराचा आतला. ही लिफ्टच आहे इकडून, ही
हे साईडला जे दिसते ना, इकडच्या साईडला शेड कसं ते लिफ्ट आहे. आणि मंदिर बघितलं तर बघा शिखर तुम्हाला दिसणार नाही, समोरनं फक्त आकार दिलेला आहे शिखराचा, सगळं ग्रिलचं आहे ते. आणि बाकी मंदिराचे जे देवीची मूर्ती वगैरे आहे ते सगळं सगळं इथं आहे. आणि त्रिशूल फेकलेलं सुद्धा हिच्या समोर बरोबर ते डोंगर आहे जिथं त्रिशूल फेकलं होतं.
त्याचा पण फोटो व्हिडिओ, ते त्रिशूळ फेकलेलं डोंगरात होल आहे त्याचं केलेलं होतं, पण ते कुठं तर सापडेना झाले. पण असू दे, हे सगळं आमच्या आतले मंदिरातले फोटो आहेत, सगळे पायऱ्यांवरती काढलेले फोटो आहेत. हे माझ्या हाताची मेहंदी दिसते बघा, असं हात आहे आहे आम्ही असं म्हणून सांगताना. हे मंदिराचं हॉटेलमधून बाहेर पडलो तेव्हा निघताना फोटो आहेत. आणि अशा तऱ्हेने आमचा खूप सुखद प्रवास झालेला. हे ते हॉटेलची रूम आहे, म्हणजे ते भक्तिनिवास होतं कुठलं गुरुकृपा काहीतरी आमची वैभवी म्हटली, मी राम म्हटले, पण त्या उशीवर राम लिहिलेलं म्हणून मला वाटलं ते राम आहे. तसं काय त्या भक्तिनिवासला नाव नव्हतं कुठं एंट्रीला वगैरे. आणि हे रूमच्या बाहेर आम्ही फोटो काढलेले, ते का तर दैवार इतकं पडलेलं, खूपच सुंदर दैवार पडलेलं.